नमिताचे लग्न होऊनही आता पाच सहा महिने होऊन गेले होते. सुरुवातीला छान छान वाटणारे, हवेहवेसे असणारे वातावरण आताशा तिला आवडेनासे झाले होते. काहीतरी नकारात्मक वाटू लागले होते. घरातल्या कुणाचेच वागणे तिला पटत नव्हते. चिडचिड होत होती, पण नक्की शब्दात सांगता येत नव्हते की कुणाचे काय चुकते. तिला आधी वाटले की आपलीच दृष्टी चुकली, आपणच बदलले पाहिजे. पण तिला तरीही आपण काय आणि कसे बदलावे ते समजेना. ती एक दोनदा तिच्या आईशी बोललीही, पण सांगितले ना, शब्दात सांगताच येत नव्हते नीट. त्यामुळे नक्की काय चुकीचे वाटते ते बोलताच येईना तिला. वरवर पाहता अभयचे वागणे बोलणे एकदम नेहमीसारखे होते. बाहेर फिरणे, मित्रमैत्रिणी, अगदी बेडरूममधील जीवनही छानच चालू होते. तिला त्याच्या वागण्या बोलण्यात चूक काढता येत नव्हती. मग तिने शांतपणे स्वतःचे वागणे तपासले. त्यात जर सगळीकडेच काहीतरी बिनसले दिसत होते. रागराग येत होता. बराच वेळाने तोच तोच विचार केल्यावर तिला समजले की तिच्या मनाप्रमाणे घडत नव्हते म्हणून ती चिडत होती. नमिता शांत झाली. आपल्या मनाप्रमाणे काय घडत नाही, आपल्याला कसे घडायला हवे आहे याचा ती जास्तीत जास्त विचार करू लागली. मग तिने ठरवले, जेव्हा जेव्हा आपल्याला राग येतो, आवडत नाही, घडलेले मनाप्रमाणे नाही असे वाटते, तेव्हा तो प्रसंग मोबाईलवर टेप करून ठेवायचा. मग तिने तसे काही घडले की लगेच मोबाईलवर ऑडिओ करून ठेवायला सुरुवात केली. आठवडाभर ते ऑडिओ अजिबात ऐकले नाही, नुसतेच टेप करून ठेवले. आज नमिताने वेळ काढून सगळे ऑडिओ ऐकले. भराभर काही नोट्स काढल्या आणि त्या वाचल्या. तशी नमिता हुशारच हो. आठवी ते दहावीचे क्लास चालतात तिथे इंग्लिश आणि गणित शिकवायची. आठवड्यामध्ये दोन वेळा संध्याकाळचे क्लास, शनिवार रविवार सकाळी बॅचेस असायच्या आणि सुट्टीमध्ये जास्तीचे क्लास. अभयने तिला स्वतःचे क्लास काढायलाही सुचवले होते, पण जरा सेट झाल्यावर विचार करीन असे मोघम उत्तर तिने दिले होते. क्लासच्या निमित्ताने बाहेर पडता यायचे, वेगळ्या मैत्रिणी विद्यार्थी भेटायचे. बंगल्यातच क्लास सुरू केले तर घर आणि क्लास वेगळे राहणार नाही. क्लास चालू असताना आत जाऊन कुकर लावला, भाजी परतून आली असे होत राहणार, ते तिला नको होते. लगेच वेगळी जागा घेऊन क्लास सुरू करायचे तर इतकी इन्व्हेस्टमेंट करता येईल इतके विद्यार्थी मिळायला हवे. नमिता घरी आली तेव्हा सासूबाई चहा करत होत्या. नमिता टेबलवर येऊन बसली. काय गं, शांत का? दमलीस का आज? हम्म. चहा घे गरम गरम आणि पड जरा. नमिता काहीच बोलली नाही. शब्दांची जुळवाजुळव करत राहिली.
सासूबाईंनी सासऱ्यांना बाहेर गॅलरीमध्ये चहा नेऊन दिला. सासूबाईंनी नमिताला चहा दिला आणि त्याही खुर्चीत बसून चहा घेऊ लागल्या. आई, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. काय झालं गं, बोल ना. तसं झालं काहीच नाही, पण मला तुमच्याशी असं काही बोलायचं आहे जे तुम्हाला कदाचित पटणार नाही. असू दे, पटतंय का नाही ते नंतर ठरवूयात, आधी सांग तर खरं. आपण दोघी बाहेर जाऊयात का बोलायला? म्हणजे मला जरा अजून मोकळेपणाने बोलता येईल. बाहेर म्हणजे कुठे? मी ठरवते कुठे ते. उद्याच सकाळी जाऊयात. कोणाला जास्त काही बोलू नका. मला आधी फक्त तुमच्याशी बोलायचे आहे. बरं बाई, तू म्हणशील तसं. सासूबाईंना घेऊन नमिताने सरळ सारसबाग गाठली. देवदर्शन झाल्यावर बागेमध्ये दोघीजणी बेंचवर बसल्या. बागेत फारशी गर्दी नव्हतीच. आई, मी आज जे काही बोलेन ते ऐकल्यावर ते चुकीचे आहे किंवा मी वाईट आहे असे समजून घेऊ नका. मला माझी बाजू मांडायची आहे. कदाचित मी चुकीचीही असेल, पण मला समजून घ्या. मला अभयसोबत संसार करायचा आहे. तुम्ही दोघेही हवे आहात. पण नमिता, तुझ्या मनात जे काही आहे ते बोल. मी गैरसमज करून घेणार नाही. मलाही लग्न झालेली मुलगी आहे. हे वय, लग्नानंतरचा सुरुवातीचा काळ अवघड असतो, वळणावळणाचा असतो. आपले घर सोडून एका नवीन घरात राहायचे, त्याला आपले म्हणायचे अवघडच असते. मलाही माहिती आहे. नमिता क्षणभर थांबली. तिने दीर्घ श्वास घेतला. ती सावकाश एक एक शब्द बोलू लागली. मला असं वाटतंय की आपल्या घरात आपण चार माणसे आहोत. प्रत्येक कपलला वेगळी रूम म्हणजे बेडरूम आहे. पण तरीही मला हवी तशी प्रायव्हसी मिळत नाही. लग्नाआधीचे माझे जीवन आणि आत्ताचे ह्यात नक्कीच फरक आहे. मी तशी तुलना करत नाही, पण तरीही. आता पहा, सकाळचा चहा हा मला फक्त अभयसोबत प्यायचा असतो. ती वेळ म्हणजे आम्हाला दोघांनाही मिळणारा जरासा मोकळा फ्रेश वेळ आहे. आजच्या दिवसातील काही मला त्याला किंवा त्याला मला सांगायचे असेल किंवा पेपरमधील एखादी बातमी वाचून दाखवायची असेल किंवा मोबाईलवरील फॉरवर्डवर बोलायचे असेल, पण चहालाही आपण सगळे एकत्र बसतो. मग आमचा वेळ नसतो, तो आपला असतो. आणि दिवसाची सुरुवातच अशी आपली झाली की माझी चिडचिड व्हायला लागते. अभय ऑफिसला जातो तेव्हा मी घरीच असते. त्याला बाय करायला मी जेव्हा गॅलरीत जाते तेव्हा तुम्ही पण त्याला बाय करायला येतात.
मग आमचा नजरेचा खेळ संपतो. मी पटकन घरात निघून येते. मला मान्य की इतके दिवस तुम्ही तो निघताना त्याला पाकीट, चावी ह्याची आठवण करत होतात, पण आता मी आली आहे ना, आता मला संधी द्या, मला करू द्या आठवण. बाय न करताच मी रूममध्ये जाते आणि चिडचिड करते. शांत झाल्यावर बाहेर येते. मला हे आवडत नाही हे तुम्हाला सांगायचे. मलाही स्वयंपाक जमतो, करता येतो. प्रत्येक गोष्ट अशी कर तशी कर मला सांगू नका. मी चुकेल पण त्यातूनच शिकेल. मला माझे माझे असे काहीसे करून अभयला खायला घालायचे आहे. तुम्ही जसे करता तसे नाही, ती तुमची पद्धत, तुमची चव. मला माझे वेगळेपण जपू दे. कधीतरी मलाही तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या हाताचे खावेसे वाटेल तेव्हा तुमची पद्धत हे सांगायचं आहे मला. मला काही काही पदार्थ अजिबात जमत नाहीत, म्हणजे ह्याआधी केलेही नाहीत. तुम्ही मला ते शिकवत पण नाहीत. मी पुस्तक, टी व्ही, यूट्यूब इथून शिकू शकते, पण त्यामुळे तुम्ही शिकवले असे मी कधीच म्हणणार नाही. माझी तयारी आहे, पण तुम्हाला पण तशी इच्छा असेल तर तुम्ही मला ते शिकवा, जसे की ढोकळा, हिरवी कैरीची चटणी, आप्पे वगैरे. मला आवडते म्हणून तुम्ही मी घरी नसतानाच करून ठेवता, तसे करू नका. मला ते आवडत नाही आणि मी मनात मार्क करून ठेवते की आज पण ह्यांनी मी नसताना पीठ केले, आप्पे केले, पण मला शिकवले नाही. अजून एक, तुम्ही स्वयंपाक करणार असाल तर मी तुम्हाला हाताखाली लागते, चिराचिरी करायला, हे आण ते कर सांगायला. पण मी करणार असेल तर तुम्ही बाहेर जाऊन बसता, माझ्या मदतीला कोणीच नसते. मला तेव्हा खूप राग येतो. मी चिडून अभयला मदतीला बोलावले तर बाबा मदतीला येतात, मग माझी अजूनच चिडचिड होते. मलाही मदत हवी असते. तुम्हाला जमेल तशी मदत करा, पण बाहेर जाऊन बसू नका. स्वयंपाकघर दोघींचे आहे, ते शेअर करायला लागणार, म्हणजे वाईट वाटणार किंवा आवडणार नाही, पण त्यात आनंद वाटला पाहिजे. असे काहीतरी दोघी मिळून करूयात. उगाचच डब्याच्या जागा एकदा मी आणि एकदा तुम्ही बदलून काही होणार नाही. मी काहीही कपडे, भाजी, कपबशी, अगदी अभयसाठी माझ्या आवडीचा शर्ट आणला की तुम्ही पहिल्यांदा आवडले असे म्हणत नाही. तुम्ही छान आहे म्हणायला वेळ घेता. पण तुम्ही काही आणले तर तुमची अपेक्षा असते की जगातली सर्वात भारी तुम्ही आणले आहे अशी प्रतिक्रिया द्यावी. मला हे जमत नाही आणि तुमच्या प्रतिक्रियेचा रागही येतो. पण काय, केव्हा तरी फुटणार किंवा शर्ट जुना होणार, पण ह्या आठवणी मात्र कायम मनात राहणार. तेव्हा अशा आठवणी आपण कमी करूयात. आम्ही बाहेर जाताना कधी कधी कारने जातो, तेव्हा मागच्या सीट्स रिकाम्या असणार आणि रिकाम्याच राहू देत. प्रत्येक वेळी तुम्ही सोबत आलेच पाहिजे असे नाही. माझा मूड जातो, बाहेर जायची इच्छा संपते, अभयशी बोलायची तर संपतेच संपते.
आम्ही उगाच काहीतरी इकडचे तिकडचे बोलत राहतो, नाहीतर गाणी लावतो आणि मुक्याने प्रवास करतो. रात्री आम्ही टी व्ही पाहत बसतो तेव्हा तुम्ही पण झोप येत नाही म्हणून आमच्यासोबत टी व्ही पाहता. मग मी उठून जाते. आम्ही इंग्लिश सिनेमा पाहत असलो तर तुम्हाला तो समजतही नाही. तुम्ही काय रे, काय म्हणाला तो, का हसलात तुम्ही, असे काहीसे विचारत राहता. मला ते पण आवडत नाही. सिनेमामध्ये काही सीन असे असतात की तुम्ही असताना ते आम्हाला पाहता येत नाहीत. इतर वेळी तुम्ही तुमच्यासाठी मराठी सिरियल आमच्यावर लादता, पण हा टी व्ही टाईम आम्हाला एन्जॉय करू द्या. नमिताने असे पुष्कळ काही सांगितले जिथे तिची चिडचिड वाढत असायची, राग यायचा आणि मग पर्यायाने ह्या घरचाच राग यायला लागायचा. मनाची शांतता ढासळायची. सर्व काही सांगितल्यावर तिला एकाच वेळी अपराधी आणि भय वाटले. तरीही आपल्या सासूबाई मनाने चांगल्या आहेत हे तिला माहिती होते. त्या नीट विचार करतील, तिचे म्हणणे लक्षात घेतील ह्याची तिला खात्री होती. एक दोन दिवस शांततेमध्ये गेले. त्यांनी ना अभयला काही सांगितले ना सासऱ्यांनाही. नमिताला त्यांच्याबद्दल एक आत्मविश्वास आला. पण हळूहळू बदल घडत गेले. एक दिवस त्या आणि सासरे सकाळी फिरायला म्हणून बाहेर पडले. नमिता आणि अभयचा पहिला चहा झाल्यावरच आले. मग हे रोजचेच झाले. अभय ऑफिसला निघताना सासूबाईंनी भाजी निवडत असतानाच त्याला बाय केले. नमिता एकटीच गॅलरीमध्ये बाय करायला गेली. परत आल्यावर ती सासूबाईंकडे पाहून हसली. त्यांनाही त्याचा अर्थ समजला आणि त्यांनी समाधानाने मान डोलावली. स्वयंपाकघरातले बदलही नमिता टिपत होती. रविवारी इडली करायची ठरले तर शुक्रवारी सासूबाईंनी नमिताकडून पीठ भिजवून घेतले. पीठ हलके होण्याच्या दोन तीन टिप्स सांगितल्या. नमिताच्या मैत्रिणीचे डोहाळजेवण केले तेव्हा तर सासूबाई नमिताच्या हाताखाली लिंबू टिंबू मदतीला थांबल्या. त्यांनीही कबूल केले की आज त्यांना खूप गंमत वाटली अशी मदत करायला. नमिताच्या स्वयंपाकाचे त्यांनी कौतुकही केले. नमिताची चिडचिड हळूहळू कमी झाली. सासूबाईंचे आणि तिचे संबंधही सुधारले. अभयबरोबरही वागण्यात मोकळेपणा आला. ह्याचा परिणाम म्हणजे लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी नमिताने अभयच्या कानात गुड न्यूज दिली. श्रोते हो, प्रत्येकाच्या घरात थोड्याफार फरकाने हे प्रसंग घडत असतात. त्यातूनच मग मतभेद होतात व ते वाढीस लागून वेगळी चूल मांडली जाते. पण इथे नमिताने अगदी शांतपणे आपल्याला न पटणाऱ्या, मनाला क्लेश देणाऱ्या बाबी सासूबाईंना सांगितल्या व सासूबाईंनीही अगदी समजदारपणे त्या ऐकल्या व गैरसमज न करून घेता त्या अंमलात आणू लागल्या. त्यामुळे नमिताही खुश झाली. वेगळे न राहता एकत्र राहून त्या घरातील आनंद व समाधान टिकून राहिले.
नमिताने हे योग्य केले का? तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये जरूर कळवा. जय श्रीराम.